लावायला लागला परत पहिल्या
बैल आता मागच्या मैदानापेक्षा आज लय बैल पळाला, आत्ता लय बैल पळाला फायनलला. परत एकदा जुनी गाडी पळवायची.
भारत आणि सुंदर.
हा हा नऊ तारखेला.
अरे वा अरे वा, म्हणजे नागठाणच्या मैदानात म्हणजे प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होईल.
हो हो नमस्ते.
तर अं, विंगात परत एकदा आपल्याला एक नंबरचा मानकरी ठरला.
हो,
क- घरची गाड्याच कसं काय डोक्यात काय?
घरची गाडी म्हणजे त्यांना पण पैऱ्याचा प्रॉब्लेम पळते ती वासरती काही नियोजनाचं जरा झालं म्हणून म्हणलं आता आपली जाणावी.
हा
पायऱ्या चालता आपला आहे ती गाडी पळवायची, पण आता ती एक नऊच्या पुढे जाणार आहे ती मुंबईला.
हा
म्हणलं मग जाता जाता गुलाला बैल जावावी, कारण येताना ती गुलाला चालते ना जरा वाजे म्हणजे जरा हे झालं. मग आता म्हणलं जाताना जरा गुलालाच करून हे करायचं. मग आज जाता जाता त्यांनी एक नंबर केला.
अं, त्या दिवशी पण विंगातच केला ना एक नंबर, म्हणजे बैला सुरुवातच झाली माझी विंगाच्या मैदानात तसं.
हो हो त्या दिवशी बैला जाता सलग दोन मैदान गाडी दोन मैदान एक नंबर केला.
अं, आप्पा जरा बॅड पॅच चालू होता बैलाचा आहे का नाही, तेव्हा काय काय शिकाय भेटलं आपल्याला?
बरं दिवस एक वर्षभर
कारण मी असं ऐकलं की बैलगाडीत बऱ्याच गोष्टी घडतात आहे ना.
शंभर टक्के काढतात, पण आपली जीवा भावाच्या इथेच की जात नाही ती. माझा ड्रायव्हर त्या डोळ्यात पाणी आलं, त्याच्या पायाला लागले. आता आम्हाला पण त्याची कमी पडत, त्यानं माझ्या साथ सोडली ना नाही एक वर्ष झालं.
हम्म.
पण आज बरं वाटलं त्याला पण, म्हणजे काय आम्हाला पण आम्हाला कमी बसायची आणि लवकरात लवकर बरा झाला म्हणजे आम्हाला पण हे नाही ना, म्हणजे घराचा सदस्य आहे, भैयाचा तर विषयच घ्यायचा नाही.
नाही माहिती आहे बाई, माणिक भारत म्हणा बरंच गाड्या पण चांगल्या पळवल्या.
बरे का. आणि म्हणजे कुठल्या म्हणजे तुम्हाला कधी त्याला आशा नाही कुठल्या गोष्टीची.
हम्म.
हम्म
अं, आप्पा तर म्हणजे आज कसं काय डोक्यात नियोजन, म्हणजे घरचीच गाडी पाळावी माणसं करतात पहिलं, कारण मा- ऐकले घरची गाडी पाहिलं खरंच चांगलं आहे ना पहिल्या जुनीच्या.
नाही पण आपल्या बैला तर म्हणजे भारतचं एकदा गुलाल चिकटला की बैल गुलाल हे सोडत नाही परत.
हम्म. कारण होतं त्याच्यासाठी थोडा काळ आहे ना.
हम्म आणि वाईट का दिवस असल्याशिवाय चांगलं कळ येत नाही ते ना.
बरंच काय काय याच्यात प्रॅक्टिस घेतली असेल ना आप्पा तुम्ही त्याची, बरेच प्रयत्न ना.
शंभर टक्के शंभर लय कष्ट लय लय
त्या दिवशी कसं फील होतं तुमचं ज्या दिवशी विंगात पहिला एक नंबर केला आप्पा, त्या दिवशी त्या दिवशी पहिला एक नंबर केला बघा,
हम्म लय बरं वाटतं त्या दिवशी शंभर टक्के. म्हणजे
तुम्हाला त्या दिवशी कळलं का आप्पा आता गुलाल चालू झालं?
नाही एकदा ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, रात्री जरी गाडी काल पाहिण्या सुटतोय ना तरी एक नंबर करतोय, आम्हाला गॅरंटी.
हम्म.
कारण बैल आज दुसऱ्या दिवशी तर बैल लय पळतो आपला.
हा हा म्हणजे एक दिवशी परत रेस्ट घेतलं का?
हम्म हा लयच पळतो.
काल तुम्हाला काय वाटलं आप्पा की स्पीड लागलं होतं गाडीला आहे ना, की बाबा आज नंबर आप्पा करतोस?
गाडी काल नाही काल सगळी म्हणजे दोन्ही पण बैल आपलीच होती आणि गाडी चांगल्या पळाली, त्या पण गाड्या चांगल्या पळाल्या.
हा हम्म हम्म हम्म.
हम्म हा चांगली पळाली
आणि त्यात घरची गाडी पाहिजे आहे ना आप्पा, कधी दिसेल घरच्या गाडी आपल्याला कुठं कुठं दिसतील तरी?
ना. आता आपण बघू ना, आता अजून एखादं करू काहीतरी नियोजन.
हम्म.
हम्म
आप्पा आता बैल मध्ये तरी काळा जातो, पायऱ्याचा काय विषय व्हायचे?
नाही पायऱ्याचा विषय नाही, पायऱ्याचा मी ठराविक माझा म्हणजे भैयाचं भैयाचं नियोजन करतो नव्याण्णव टक्के.
हा हम्म.
छोट्या भैया हे आपल्या बऱ्यापैकी करते पायऱ्या, मी नाही हे करत.
आज कोण बसलो होतं गाडीवर?
आज काल होता छोट्या दोन, आज त्याला लांब जरा प्रॉब्लेम जरा याचा झाला.
हम्म.
मग ड्रायव्हरला सकाळी फोन केला आपल्या घरच्या ड्रायव्हर दुसऱ्या ड्रायव्हरला, मग ते पण म्हणले सकाळी लवकर आले, मग तिने आणली गाडी. त्या दिवशी एक नंबर एक नंबर तारखेने गेलता ना, मागच्या महिन्यात एक नंबरचा मानकरी होतं ना ते.
हम्म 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 त्यामुळे जसं आपण असं पण नाही का बैलाला काय कुठला पण ड्रायव्हर बसला बैल पळतोच.
हम्म. काय नाही बा, सगळ्याला पळतो आणि म्हणजे त्या बैलावर प्रेम पण करणार आहे पण आपण कधीच नाही की आता भैया असू द्या, छोट्या असू द्या, तर दुरा ड्रायव्हर आहे ती. बरेच जणांना आपण म्हणजे त्यांच्या ह्यानं आपण म्हणत नाही की तुम्ही बसा, आणते त्यांची तीच गाडी.
हम्म
हॅलो,
पोरांच्या प्रतिक्रिया कशा होत्या त्या दिवशी? त्या दिवशी एक नंबर केला, आज परत एक नंबर केला. कारण पोरं मला वाटतं कंटिन्यू तुमची जी पोरं आहेत ना ते कंटिन्यू असतात बैलावर.
पोरांची प्रतिक्रिया म्हणजे आता शंभर टक्के लय आता असं आपले.
हा काय पण होऊ दे आहे ना.
आणि हे माणूस माझ्या संग त्या गेले तीन वर्ष झालाय, म्हणजे आता लालदादा नाही आमच्या संग एक तीन वर्ष झाले बैल जेव्हापासून पळतोय की नाही म्हणजे टॉपला तेव्हापासून सगळ्यांचं म्हणजे त्यांनी शंभर टक्के तेच नियोजन करते ते काय असेल ते आमचं बाहेर दुसऱ्या गोष्टीचं, पण नाही काय अडचण.
हा हम्म
आज त्यांनी दोन मैदानं मला शब्द दिला एक नंबर करून त्यांना आणि दिला त्यांनी एक नंबर करून.
अरे वा. त्यांनी डोक्यात घातलं होतं की घरचीच गाडी पळवू आपण असं करू.
नाही त्यांच्या म्हणजे काय असेल प्रेम आहे हो.
हा
हा ते म्हणजे आता अं, सगळं इकडे याचं बीचं त्यांच्या डोक्यात असतं. इकडचे मैदान म्हणजे ते आधी घरी जाऊन बघणार फाटी बिटीचं काय काय, निखिल असू द्या, निखिलचा म्हणजे आधी घरातलंच आहे ते तरी काही विषयच नाही, पण आहे फाटी बिटी जाऊन बघणार, नियोजन करणार.
हम्म. आपण ते पायाचा प्रॉब्लेम पूर्ण ठीक झाला ना भारतचा मग आता तुम्हाला वाटतं तसं स्पीड लावायला लागला परत पहिल्या
हो पूर्ण झाला. बैल आता मागच्या मैदानापेक्षा आज लय बैल पळाला, आत्ता लय बैल पळाला फायनलला.
मग आता किती दिवसाच्या पॉज काढताय बैल तरी?
आता नऊला बैल आहे नागठाणला
म्हणजे आता गॅप घेत देत देत देत
ना, आता चार पाच दिवस पाच दिवस आणि आपली गाडी परत एकदा जुनी गाडी पळवायची.
भारत सुंदर.
हां हां नऊ तारखेला.
अरे वा अरे वा. म्हणजे नागठाणच्या मैदानात म्हणजे प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होईल.
हो हो,
तात्याचं तुमचं झालं नियोजन आधीच.
ते काय घरचा बैल आहे माझ्या, त्याचा नाही काय.
हा हा हा. एक काळ असा होता की आप्पा लय पळाली गाडी आहे ना ती, म्हणजे जोडी जर कुठली फेमस झाली असेल हा
ती गाडी पळाली बारा सुंदर गाडी चांगली पळाली.
त्यांना पण खुशी होत असेल का वापस परत बैल पहिल्यासारखा पळायला लागला म्हणले.
हो
तुम्हाला कुठं कुठं फोन आले आप्पा तरी त्या दिवशी त्या दिवशी गाडी पळ
ब मला माझ्या मित्राला येते आणि बरं वाटलं सगळ्यांना पुन्हा एकदा बैलानं गाडी एक नंबर केला.
हा आज खाली गेल्या वाटलं तुम्हाला आज पण गाडी एक नंबर करतेस खाली फायनल?
बैलानं ज्या वेळेस लाथा मारा चालू केला की तेव्हा समजायचं एक नंबर करणार.
हे काय वैशिष्ट्य आहे म्हणजे?
त्याचं काय आणि त्या बैलाचं माझं नातं म्हणजे वेगळंच आहे. त्या मिसाला मला माहीतच आहे तो काय अंधाराचा असू द्या फायनल सोडणार नाही एक नंबर, रात्र पडली की एक नंबर करणारच. आणि दुसऱ्या दिवशी म्हणलं चांगलंच झालं, कारण काय दिवसा रात्रीचा प्रॉब्लेम होतो, पण दुसऱ्या दिवशी आपला बैल केवळच्या मैदानाला हे दुसऱ्या दिवशी पळालेला, तेव्हा पण बैल हायेस्ट पळालेला.
हम्म.
शिरवळच्या मैदानात तर आपण एक नंबर केला दुसऱ्या दिवशी पळून, आणि आज पण बैलाने एक नंबरच केला.
आपण तुमचं आणि त्याचं नातं कसं आहे नेमकं? मी ऐकलंय भारत मारतो ना तसं, म्हणून म्हटलं काय नातं आहे तुमचं आणि त्याचं?
हो मला नाही मारत. अहो बारका लय बारका होतो ते तेव्हापासून, म्हणजे त्याला सवय आहे
सगळं आप्पा तुम्हीच त्याला घडवलं आहे ना लहानपणापासून.
लय लय म्हणजे त्याचं बैलच ते वेगळा आहे, त्याला म्हणजे सगळं कळतं. तुम्ही आता तो सागर सोडतो, सागरला तर माहिती तो बैल कसा आहे, सुट्टीला सुट्टीला त्याला माहिती.
हो सगळं हा
तो आता तो मला म्हटला आपण मला बैल गेला, बैल स्वतःहून निघून गेला बैल मला आता लय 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 बैल ह्या दहा गाड्या सात गाड्या उभ्या असू द्या, आणि बैला पण विचारा की बैल किती चढतो, बैला आणि बैल सारखा चढतो, त्याच्यामुळे बैलाला गाडी खायला निघते लगेच.
लय शहाणा तसा भारत आप्पा. म्हणजे आप्पा मालकासाठी पळणारा बैल म्हणलं तरी चाललाय ना.
आणि काल तू कालचं म्हणजे माझ्या जे म्हणजे आमच्या गाडीचे ऑब्जेक्शन झालं, पण त्यांना आज ती इज्जत ठेवली की हा ऑब्जेक्शन झालं काल की पण बैलानं दाखवून दिलं की पळणार आहे कुठं नाही कसाही पळणार आहे.
हा काल काय झालं कॉम्पिटिशन? पळू शकताय ना.
हम्म
बाय ड्रायव्हर बद्दल काय बोलाल जरा आप्पा?
बाह्याचा विषय काय, बाह्या घरात होता माझ्या माणसाने, बाह्या तो जरा आता पहिला पायाला लागले त्याच्या, त्याच्यामुळे त्याची महिनाभर जरा आम्हाला कमी बसली आणि आज म्हणजे त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं.
हो माहिती आहे.
आज त्यानं बघितलं की आज एक नंबर झाला, म्हणजे त्याला बरं वाटलं, कारण त्यानं कस्ता घेतल्या, त्यानं पण, कारण वाईट काळात तो माझ्या संग आहे ना, त्यानं पण फुल म्हणजे लय प्रयत्न केलं की बैलाला गुलाला जायचा त्याचा प्रयत्न करण्याचा, शेवटी काय त्याच्या मागं काहीतरी आप असेल, आज होईल म्हणजे तो पण आता झालाय बरा, परत दिसेल तुम्हाला तोच.
हम्म. आप्पा त्यांच्या नियोजनात असताना माणिक आणि भारत, माणिक नीट झालं दुसरं गाडी आपल्याला पळताना
मान्य भारत भयानक गाडी कदमवाडीला फायनल गेली त्या
ते माहिती आहे की, पण आता परत पण दिसेल ना एकदा माणिक नीट झाले.
शंभर टक्के काय नाही अडचण. माणिक पळत त्याचं बाय बाह्याचा काय कुठलाही बैल आम्ही बाह्या सांगत घालतो
आप्पा आता भारत मुंबईला काय नियोजन बिनजोडला का आप्पा?
नाही, बैलाला बैला बैला म्हणजे काय मुंबईला नाही जातच नाही.
हे असं कंटिन्यू आपल्याला जाऊन का आप्पा?
हो आता ते वासर जाते नाही नाही ते नाही ते शेटचं नाही का बैल.
ते शेट नाही ना कधी बिनजोडला का आता बंद केलं कंटिन्यू आपणच का आता?
हो
नमस्कार.
पाय कसं आहे, अं, काय सांगाल भारत बद्दल?
पाय आहे बरा आहे.
जसं की आप्पा म्हणले सगळ्यात महत्वाची खुशी तुम्हाला झाली भारत गुलाल परत भेटवायला लागले.
सगळ्यात खुशी म्हणजे जवळजवळ एक सहा महिने तर मी भारताची गाडी हाणतोय.
हो,
म्हणजे गटाला ब- गाडी लागली की थोडक्यात शेमीला काय तर व्हायचं, बैला जरा प्रॉब्लेम येत होता, काय नाही काय तर व्हायचं, पण दोन आठ बैल गुलाला राहायला लागला. म्हणजे त्या दिवशी शेमीला गाडी जेव्हा सात नंबर तासावर निघली, मी घरातनं बघत होतो, तिथनं मी आप्पाने फोन केला, आप्पा बैल आपला डावीला घाला आणि बिरो ड्रायव्हरला सांगितलं की बैल ह म्हणल्यापासून फक्त भारत हाना. तर ड्रायव्हर पण म्हणलं हाणतो काय नाही. एक नंबर झाल्यावर मला एवढं बरं वाटलं की म्हणजे सगळं प्रयत्न केले त्यात यश आलं, यात बरं वाटलं.
कारण बरेच प्रयत्न केले ना आप्पाने पण वर्षभर मला वाटतं आहे ना आप्पा.
हा, कंप्लीट तरी वर्ष गेलं भारतसाठी प्रयत्न कराय.
हा, पण आप्पा एक अशी व्यक्ती आहे की थांबलं नाही ना, कंटिन्यू आप्पा.
हा, म्हणजे मी फोन केलाय बैल घेऊन या आपल्याला इथं याच्यावर पावायचं, आपा घेऊन आले तर तिथं बैल आम्ही पळवलाय.
आप्पा एवढं होतं तरी पण तुम्ही मोठ्याच मैदानात बैल काढत होता का आप्पा?
आता मला म्हणजे अजून पण आम्हाला वाईट काय वाटतं की आम्ही दुसऱ्यात पळू होते, कारण काय आहे मग आपल्याला आमचा ना आपला बैल हो एक नंबरचा बैल आहे आणि आमचा खेळ पण एक नंबरचा आहे.
कारण कारण बघितलं आप्पा की म्हणजे अं, मध्यंतरी गुलाल नव्हतं तरी तुम्ही मोठ्याच मैदानात काढायचा आहे ना आप्पा, पण मोठ्याच मैदानात घ्यायचा आहे ना?
आदतला नाही पळवणार अजून, आणि पळवणार पण पळवणार पण नाही आदतला कधी.
नाही ना, कंटिन्यू मोठ्या मैदानात.
नाही नाही मार खाल्ला तरी मी मोठ्या मैदानात बैल पळवतो, आदतला बिदतला पळवणार पण नाही.
अं, बाई अजून काय सांगाल भारतबद्दल, कसे नियोजन राहतील काय पुढची?
नियोजन म्हणजे आपण मी सांगितलं बैल पोहतोय आता आपला, फक्त गॅप न जरा पळव्या बैल, पण नऊ तारखेला चांगलं नियोजन केलंय त्यामुळे तिथं गाडी पावायची आहे.
आणि आप्पांना माणसं दोस्ती दुनियेतला राजा माणूस म्हणतील, त्याच्याबद्दल काय बोलायला पाहिजे? म्हणजे फुकट देतच खास.
दोस्ती म्हणजे आप्पांचा विषय असा आहे की बारकं पोर असून नाही मोठा माणूस असून त्याला प्रेमानंच बोलली होती ती, म्हणजे ती मी मोठा हे असलं काय नसते.
आणि सगळ्यांचं भारतवर प्रेम असल्यामुळे सगळे मित्रच आहेत आप्पांचं.
बरंच फॅन फॉलोइंग लय मोठं आहे ना भारतचं,
हा, फॅन फॉलोअर्स जास्त आहे, सगळ्यात जास्त भारतचं जास्त आहे.
आहे ना? कारण जिथनं जोडी कळली की माणसांना जोड्या माझ्या भारत सुंदरची जोडी कळली, लय मोठा फॅन फॉलोअर वाढलाय ना त्याचा.
हा, फॅन फॉलोअर्स म्हणजे घरातल्या लेडीज सकट भारत सुंदर आधी बघते ती.
हा,
टीव्हीला गाडी म्हणजे भारत सुंदरची कुठं आधी विचारते ती.
अं, तुम्ही पण बायाचं नियोजन करता भारतचं बऱ्यापैकी, कसं कसं काय?
हा, कसं कसं म्हणजे मी फोन पैरा बिरा चांगला एखादा आला तर आपण फोन करतो, ही गाडी हाण्या का, मग आपा म्हणते हाण्या या घेऊन.
हम्म. तर माणिक आणि भारत कधी दिसेल तरी? माणिक बरं झाले.
माणिक क्लिअर झाला की भारत आणि माणिक काही घरातलेच बैल आहे ते दोन्ही पण, माणिक पण घरातला आणि भारत पण घरातला, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म. नमस्कार, काय सांगाल आज भारत बद्दल?
नमस्कार.
तुम्ही सुट्टी करता भारतची,
भारत काय भारत सुट्टीला बैल
मला वाटतं सुट्टी मेकर फेमस आप्पा हे भारत पासूनच झाले आहे की नाही हरपावडीकर?
नाव काय आपलं त्या बैलामुळेच आहे.
हा
तो काय म्हणजे लांब
बैलच ते आपला या, तो काय बैलच घरातला आहे, ते काय माणसं सगळी घरातली माझ्या.
हा, काय सांगाल आज कसं वाटलं बघून बैलाकडे?
आज बैलाचं वेगळंच होतो गणित फायनलला.
हा,
बैल असं म्हणजे वेगळाच गेला आज, म्हणजे नाही का म्हणतात का जिद्द बैलाच्या मनात, ती जिद्दच बैलाकडे आज.
हम्म. म्हणजे आप्पा जसं म्हटलं की काल, हा,
बैलाच उभाच राहत नव्हता खाली, दोन तीन गाडी वळवली आम्ही, बैलच उभा राहत नव्हता.
हम्म हम्म, नाही तेवढं.
किती उशीर लागला बैलांना गाडी सोडायला, बैलच उभा राहत नव्हता.
तुम्ही काय सांगाल आप्पा जसं म्हटलं की नऊ तारखेला प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळणार आहे भारत सुंदर.
पाना पाना शंभर टक्के माझी बी इच्छा होती ती गाडी पळावी आणि ती गाडी पाहणार,
हा आप्पा रेकॉर्ड पब्लिक येईल बरं का, ही कळल्या आहे ना माणसांना की नऊ तारखेला.
गाडीच पळावी ती नऊ तारखे.
हा, आपली पण इच्छा आहे की काय
त्या दिवशी पण तुम्हीच होता ना?
हो विंग.
अं, मला त्या गाडीवर दोघांना एकदा बसावलं म्हणजे.
होय का?
हा,
नमस्ते.
काय सांगाल आज गाडी कशी पडली काय?
गाडीला स्पीड जाम लागलं.
हा,
भारत म्हणजे असं खट पळतो म्हणजे भारतने एकट्याने एकट्या जेव्हा गाडी लावली वड एकट्याच्याच.
कारण माणसाने किती पण बघू दे गाडीवर बसणाऱ्याला महत्वाचं कळत आहे ना कुठनं.
नाही ना, बैल तीन मैदान पळावलाय, त्यातलं एक मैदान हरली, सेमीला सुट्टी नव्हती झाली. दोन मैदान एक नंबर केला त्याच्यामध्ये, तीनच मैदान पळावला बैल.
तेव्हा पण राहिलं
म्हणजे आप्पा दरवेळेस असं नाही की आपल्याला बऱ्याच चुकी असतात आहे ना आप्पा.
आमची चुकी झाली. आणि महत्वाचं काय आहे ह्या ड्रायव्हरचं म्हणजे कॉन्फिडन्स म्हणजे हात आणि हालचाल आहे फास्ट आहे.
हम्म, चला की ना.
फास्ट हे दोन तीन जण आहे ती का नाही फास्ट आहे ते.
त्याला मग घरने येताना सांगितलेलं त्याला, मी परत आज गेलो की एक नंबर करणार. हा.
सकाळी मग मी रात्री फोन केलाय आणि सकाळी रात्री साडेबारा वाजता फोन केलाय मी रात्री.
हा,
आता ब- इथं परवा दिवशी मी सांगितलेलं त्यांना गाडीला, पण विषय काय झाला ते आज पहिल्यापासून त्या म्हणजे राणा पण आपलाच आहे, राणाची गाडी सीमित लागली म्हणजे एकात लागला काय होतं प्रॉब्लेम होतो ना.
हम्म, बरोबर आहे.
आज शेवटी तो कुठलीही गोष्ट माणसं नाराज होते, पण आपण नाराज होणार नाही, पण आता त्यासाठी मी ड्रायव्हर मग आपला घरचा छोट्याला पण बसवलं.
आणि आप्पा महत्वाचा आनंद म्हणजे घरच्या गाडी नंबर गेला आहे ना आप्पा.
हो हो,
पहिरा असू द्या काय पण असू द्या, पण घरची गाडी पडणार आहे ना लय महत्व आहे.
घरच्या गाड्यांनी एक नंबर करणं सोपं आणि असं टॉपच्या गाड्या मारायचं म्हणजे सोपं नाही.
आप्पा तो शिवा कुठं असतो आता, त्याचं काय नियोजन?
शिवाय की चांगलं तो शिवाय का आता नऊ तारखेला हं, तो पण
तो पण आपण एकदम नियोजन होत का दोन तीन पाहिजे काय आड्या रांड्या सगळी
माहिती म्हणजे सगळी करते पोरं नाही नाही, भारत लागतो भारतला नाही आनंद दिसतो.
किती गाड्या घेऊन येतात तरी? मला वाटतं भारत एकटा येतो ना गाडीत. हा, आप्पा, फॅन फॉलोअर्स बद्दल काय बोलाल की आता नऊ तारखेला परत गाडी भेटेल आपल्याला बघायला?
म्हणजे बैल हारो किंवा येतो पण अं, म्हणजे डबल काहीतरी टाकते ती, पण थांबत नाही ती. थांब कारण मीच थांबत नाही त्यामुळे ती थांबू शकत नाही.
होय का?
ती थांबायचं नाही, कारण आपण मीच मुळात की बंद पडणारी गाडी नाही आपण. अं,
तेवढा आप्पा म्हणून तर म्हटलं ना, कंटिन्यू प्रयत्न केलाय ना आप्पा वर्षभर.
शंभर टक्के करायचं ना. अजून काय तो काय अजून काय म्हातारा राहिला नाही वाटत अजून त्याचा आत्ताची पाय पोहोचला.
नाही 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 आप्पा, तेवढंच वर्षभर रेसल बिसल घेत होता, व्हिडिओ बघायचा मी रोज चालवणे म्हणा.
हा, बघा आपलं त्याचं चालवणं बिलावणं त्याच्यामध्ये ती प्रॉब्लेम होता हो जरा पायाचा.
हा, कळलं कळलं.
डोक्यात आपण काय म्हणतो, त्याच्या बसल्याला ती भीती बसलेली, ती भीती जात नव्हती त्याच्या डोक्यात.
हम्म.
ती भीती जात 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 आता त्याच्यामध्ये फरक पडला.
म्हणजे तुमची टेक्निक तुम्ही घेत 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 आप्पा केलं का?
हम्म. हो.